Bigg boss मराठीच्या घरात आर्याने निकीच्या कानाखाली वाजवली. यावर निकीच्या आईने देखील एक व्हिडिओ शेअर करत आर्यावर आपला संताप व्यक्त केला आहे. बिग बॉसने याची गंभीर दखल घ्यावी असंही त्या म्हणाल्या. त्यांच्या या व्हिडिओवर आता अभिनेत्री प्रणित हाटे यांनी देखील टीका केली आहे. ती म्हणाली, मी आर्याच्या समर्थनार्थ बोलत नाहीये, पण मला हे म्हणायचं आहे की आता आर्याने तुमच्या मुलीला काही केलं म्हणून तुम्हाला राग आला. एवढ्या महिन्यांपासून तुमची मुलगी काय काय करत होती तेव्हा तुम्ही बोलायला नाही आलात. वर्षाताईंना काय काय अपशब्द वापरले, लोकांची लायकी काढली, लोकांना नाही तसं म्हणाली, एवढं सगळं बोलून फालतूगिरी करत होती तेव्हा नाही वाटलं की आपण येऊन व्हिडिओ बनवला पाहिजे? काहीतरी चुकीचं झालंय. आता तुमच्या मुलीविरोधात झालंय तेव्हा तुम्ही व्हिडिओ केलात. आधी आपल्या लेकीला सुधरवा, कळलं? मग सगळ्या गोष्टी मार्गी लागतील, असं अभिनेत्री प्रणित हाटे म्हणाली. तर अभिनेत्री प्रणितच्या रोखठोक मतावर तुमची काय प्रतिक्रिया आहे हे नक्की सांगा.